नमस्कार, तुम्ही पाहताय सरकार न्यूज आणि आजचा विषय आहे पेसा गावचा विकास. तर मित्रांनो, पेसा गावचा विकास कोणीही रोखू शकत नाही, ना सरपंच ना सचिव. सरपंच आणि सचिव या दोघांनाही कायद्याच्या चौकटीमध्ये राहूनच काम करावं लागतं, आवश्यक असते.
कायद्याच्या तरतुदींची अंमलबजावणी ग्रामपंचायतीमार्फत होणे
त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे की पेसा गावामध्ये ग्रामसभा ही सर्वोपरी असते, कारण ग्रामसभेमध्ये ग्रामविकास आराखडा यांना मंजुरी मिळत असते, म्हणजेच गावच्या विकास कामांना मंजुरी मिळत असते. पण इथं एक गोष्ट अशी आहे की काही पेसा गावामध्ये सामान्य जनतेमध्ये पेसा कायद्याबद्दल जागृती नाही, ही खूप मोठी चिंतेची बाब आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की काही गावामध्ये सरपंचांनासुद्धा पेसा कायद्याबद्दल माहिती नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. तर आता आपण पाहणार आहोत की पेसा कायदा काय सांगतो. पेसा गावात पेसा गावच्या मतानुसारच काम झालं पाहिजे असं पेसा कायदा सांगतो, पण असं होतं का, हा खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. चला आपण याचा आता उत्तर पाहूयात. तर खास करून पेसा गावच्या विकास कामासाठी दोन प्रकारचे निधी आहेत, एक वित्त आयोगाचा निधी आणि दुसरा पेसा निधी. या दोन्ही निधींची सांगड घालून वित्त आयोगाच्या निधीचे दोन भाग आहेत, एक टाईड निधी आणि दुसरा म्हणजे अनटाईड निधी, म्हणजेच बंद निधी आणि अबंध निधी.
गावचा.
या दोन्ही निधीमधला आपण आता फरक समजून घेणार आहोत. टाईड निधी म्हणजे शासनाने ठरवून दिलेल्या कामातच हा निधी वापरायचा असतो आणि अनटाईड निधी म्हणजेच शासनाच्या सूचनांचं पालन करून आपल्या गावातल्या समस्येनुसार विकास कामात वापरू शकतो. आता आपण पाहणार आहोत पेसा निधी. पेसा निधी प्रत्येक पेसा गावाला त्या गावच्या लोकसंख्येच्या प्रमाणात पाच टक्के भेटतो आणि हा निधी आपण कायद्याच्या चौकटीत राहून गाव विकासाच्या कामासाठी वापरू शकतो, तो म्हणजे गाव विकास आराखड्याच्या मार्फत. तर मित्रांनो, ही होती पेसा गावच्या विकासाची थोडक्यात माहिती. धन्यवाद.